Beed citizen live update.
Shirur Kasar तालुक्यातील निमगाव मायंबा येथे काल दुपारी बारा वाजेच्या सुमारास कहार समाजातील गुलाब बळे यांचा जनावराचा गोठा शेजारी राहणाऱ्या भिल्ल समाजातील लोकांनी पेटवून दिला. यामध्ये गुलाब बळे यांच्या दोन गायी मृत्युमुखी पडल्या व काही गायांनाही इजा झालेली आहे. गुलाब बळे हे गेल्या तीस वर्षापासून या गावी राहतात. त्यांचा जनावराचा गोठा पेटवून दिल्यामुळे त्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. याबाबत अधिक वृत्त असे आहे की रेणुका संदीप बळे व संदीप बळे हे मागील तीस वर्षीपासून निमगाव मायबा येथे राहत आहेत. याचा मुख्य धंदा शेती असून ही शेती यांना शासनाकडून मिळालेली आहे. गट नंबर चारशे दहा या मुझे शेती करून उपजीविका भागवतात. पण काल दुपारी काही भिल समाजाच्या लोकांनी यांच्या कांद्याच्या शेतामध्ये स्वतःची कॉपी तयार करत असताना रेणुका बळे यांनी अडवले. तुम्ही माझ्या शेतामध्ये कोपी कस काय टाकतात असे म्हणल्यामुळे भिल्ल समाजाच्या लोकांनी रेणुका बळे यांना लाभा बुकाने मारहाण केली. एवढ्यावरच हे लोक थांबले नाहीत. दत्ता नामदेव शिंदे यांनी रेणुका संदीप बळे यांच्या गोठ्याला आग लावली. या गोठ्यामध्ये दोन जर्सी गाय होत्या. रेणुका यांनी एका गायीला सोडले, दोन गाय मरण पावल्या, एक गाय पण अर्धी जळाली आहे. हा सर्व प्रकार घडल्यानंतर आपल्या नव्याला बोलवलं, सर्व प्रकाराबद्दल माहिती दिली व लगेच चकलांबा पोलीस स्टेशनकडे धाव घेतली. रितसर चकलांबा पोलीस स्टेशनमध्ये कलम तीनशे पंचवीस, एक एक पाच, दोन, तीनशे बावन्न, तीन पाच एक, दोन, तीन, पाच गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.